आपण व्हिडिओमधून मावशीला दाखवलं, मामीला दाखवलं, मामाला दाखवलं, तर बरेचसे जण कमेंट्स करतात आहे की मावशीसाठी काहीतरी करा तुम्ही,
बर. हा.
काहीतरी. आता ओमदादा काहीतरी करेल अशी अपेक्षा आहे त्यांना, पण बघू आता नाही का, कारण की त्यांना लेकरू बाळ नाही आहे.
हा. हो ना. हा.
मावशीचं लग्न झालेलं नाही, मावशी अपंग असल्यामुळे, आणि मामा आणि मामीला पण लेकरू बाळ नाही आहे.
हो. नाही नाही,
ते तिघं जणच आहे, त्यांच्या आयुष्यात कधी. अगं ते तुमच्या दोन दिवसानंतर हे माझ्या चिक्कू आहे, विकू आहे, विकूला नाही का दाढी अशी टोचती विकूला, विकू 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 रडतो विकू. ही रितू ये, ही पिवडी ये. थोडंफार चालू आहे.
आता मी येऊन तुझ्या माहिती राग सहन करते, खरं सांग.
हम्म
हा, मी आहे या जाग्यात, मी गरीब आहे आणि गरीबाची लेक बाळ आहे आणि मी गरिबी काढली म्हणून तुपल्या माहीचा मी शरीर राग पोटात घालून घेते.
हम्म हम्म
हा, तर मी निभीत आली, तिच्या हाताखालीच मला निभायला लागते.
म्हणजे आईनं पण तुम्हाला त्रास दिला काय?
तरच नाही द्यायला पण.
नमस्कार, आज काय आहे परी?
आज गणपती न्यायला जायचं.
गणपती बाप्पा चालले काय? कोमल चल की गा, तिकडून आली का बाहेर? हे बघा आमचे गणपती बाप्पा चाललेत बघा त्यांच्या घरी, आणि आपल्याला निघायचं आहे. हे बघा, हे बघा गणपती बाप्पा चाललेत.
पाच काऊन चालले ते उद्या जायचं होतं.
हा परी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
त्याला तर किती मस्त मेहंदी काढली.
चप्पल सरळ घाल तू.
एक ताट देऊ का?
कशाला
गणपती
आता पकडून बसता येणार नाही ना. चला परी, चलायचं का
हा मला वरती पण घालून द्या.
आता? गणपती बाप्पा चालले, तुला वाईट वाटत नाहीये?
रणबाजाची
नाही, हे काय भैया आहे का माझा? रडत नाही ना मी.
तुम्हाला जाऊ देतात आतमध्ये.
हा चलायचं मग.
भैयासारखेच गणपती आहे.
पिऊ कुठे?
मला तर जास्त तिथे
पिऊ बाय बाय.
माहिती का,
काय हसायली काय?
मी तर स्वतःला चढते. मी तर माहिती का पप्पा, मी स्वतःला चढते.
हो पिऊ येईन परी येतीन सोबत. चलायचं? चला आम्ही आता गणपती चाललोय विसर्जन करायला, तुम्हाला भेटतो. तर चला आपण आलेलो आहे गणपती विसर्जनासाठी. तिचा हात पकड. कोमलच्या हातामध्ये आहे आपले गणपती बाप्पा. आणि गाड्यांचा जरा नॉईस येत असेल कारण की आज खूप गर्दी इकडे. हो चल चल चल, ह्याच्यावरून चल, ह्याच्यावरून चल, वरतून चल ह्याच्या. परी गाड्या खूप चालू आहे. हा ये वरतून इकडून ये, चल ये कोमल. हा फुटपाथवरून चालू, जेणेकरून काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि मागच्या वर्षीचा गणपती पण आणलाय सोबत, त्याचं पण विसर्जन करायचं आहे, कारण की मागच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की पिऊ रितू पोटात होती, त्यामुळे आपण मागच्या वर्षी गणपतीचं विसर्जन केलंच नव्हतं. तर यावर्षी विसर्जन करावं लागणार आहे.
चला. आणि आमच्या इकडे नाही का पूर्ण बंदोबस्त करतात, मोती तलाव आहे, बंदोबस्त करतात. छोटे गणपती कुठे बुडवायचे आणि मोठे गणपती गणपती कुठे बुडवायचे. तर अलीकडे छोटे गणपती बुडवण्यासाठी सगळं काही तयारी केलेली आहे आणि आपण तिथेच जाणार आहोत. तर चला तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो, ठीक आहे. ठेव तिथे, हा पण काढ यातला, त्यातला काढ ना गणपती. व्यवस्थित आहे का? हां ठेव तिथे, ठेव. नमस्कार,
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं दोन दिवसानंतर. हे माझ्या चिक्कू आहे, विकू आहे. विकूला नाही का दाढी अशी टोचती विकूला, विकू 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 रडतो विकू. ही रितू आहे, ही पिवडी आहे, ही परी आहे.
बुचक्या लागायला
कुचक्या लागायला
बुचक्या लागायला तिला. तुम्ही जसं जसं बोलाल तसं गुचक्या लागायला.
का ग? चलती माझ्याकडं, चलती नाही.
जाती दाढी टोचते ना बडे बाप्पा, दाढी टोचते ना.
बड्या बाप्पाची दाढी टोचती दाढी.
तोंडात घालायची बोट, बोट तोंडात घालायचे.
अरे हो, अरे हो, अरे हो.
तर तुम्हाला
यश
अरे हो.
हो दुसरा दे मला, चल.
अरे हो.
उठली काही बाप्पा?
मग कवाच्या उठल्या?
कश पाहत पाखलू, बाहेर कालू बाहेर.
हा.
थांब काढतोय, ओरडायचं नाही. मी सगळे लोक तुला र प पिऊ रडकी आहे रडकी असं म्हणतात.
हो.
मग ते आवडतं का तुला रडकी म्हणल्यावर? नाही ना, रडकी नाही म्हणा मी. हो दे ना, काढतोय.
अरे हो, अरे हो. अ, अ. अरे बाय बाई, गुतली नाही काय?
अग काढलं बाहेर पिऊला. इकडं आजीबाई आहे.
हा.
नमस्कार, कशा आहात आजी तुम्ही?
नमस्कार. छान आहे.
छान आहे का?
हा.
आपले गणपती बाप्पा गेले, तुम्हाला करमान नाही काय?
नाही ना.
हा. आणि ती केव्हाची मम्मीकडे पाहा लागली, मम्मीने रे तुला घेतलेलं आहे.
हा हा हा
हे बघा
हा
कुठे आहे मम्मी? <laughs>
हा, हा. गणपती बाप्पा आहे.
What happened?
हा हा.
किधर को जाने का है? पत्ता बोल, पत्ता बोल, जल्दी बोल, पत्ता दे रहा.
पप्पा म्हण म्हण पप्पा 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 पप्पा.
काय नाही पप्पा गिप्पा म्हणत बाबा ती. आजीबाई इकडे बसलेल्या आहेत आणि आजीबाई काही कार्यक्रमाला आल्या नाहीत.
हा. नाही.
काय आजी? आणि इकडे परी परी नमस्कार करा, नमस्कार कर ना बा.
करा पप्पा. हा हा हा
लाजती.
नमस्कार नाही करत, गुड गर्ल नमस्कार करत असती.
हा.
नीट ना, नीट ना.
हा, चला समोरच्या घरात चला आता.
चल
नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर तुम्हाला विषय सांग. थांब ना, उभी जर आहे, आपला व्हिडिओ चालू आहे बेटा. इथं बस वरती, इथं बस, इथं इथं
मला जायचं
नाही, गुडगल इथं बसत असती
कुठं?
इथं.
इथं.
हा, तर काय विषय माहिती आहे का, त्या दिवशी आम्ही गणपती वगैरे विसर्जन केलं. आम्हाला रात्रीला साडे अकरा वाजले होते घरी त्या याच्यावरून पिंजरवरून घरी यायला. मनीषा ताई अजून तिथेच आहे. हे बघा, हे लगे पाखरू बाग बाग येतं. हम्म आणि काल जे आहेत माझी तब्येत थोडी परत खराब झाली होती, त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही आणि म्हणून व्हिडिओ काही पोस्ट केला नाही. परवा दिवशी गणेश विसर्जन वगैरे केलं आणि नंतर व्हिडिओ काही घेतलाच नाही, पुढचा कंटिन्यू केलाच नाही.
आहे जागा गाडीला.
काय करणार मग सांगा बरं. आणि इकडे रितू आईसोबत बसलेली, सुदर्शन पण आलाय, कारण की आम्हाला परत जायचं आता गाडी शिकण्यासाठी थोडी.
चालेल चालेल.
Hi Ritu, hi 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 hi
दुसरं कोणते जास्त द्या
hi Piyu, hi.
त्याच्यात Invest invest करायला.
हे टी शर्ट छान दिसतंय पियूला, सांगा बरं.
पप्पांना आणलं ना.
मला नाही सांग,
पिवळी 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 ये बा.
हो काय हा
इथं नाही शांत, इथं नाही म्हणे मला सांग.
काय
किती इन्व्हेस्ट करणे फक्त
हा ना, तू पण छान आहे ना बाळा, माझं बाळ आहे ना तू.
एक वर्षानंतर चांगलं दिन जातो बेटा.
परीतले जीव आहे बाबा माझा सगळ्यात जास्त.
पिऊत नाही
पियूत आहे पण परी एवढा नाही,
रीतीत
रितीत बी आहे पण पिऊ एवढाच आहे मग.
बाई.
चल बाई,
<laughs>
चल बाई किट्ट्या.
परीत आहे पण ती एवढा नाही, रीतीत आहे पण.
हे पहिलं पाखरू आहे, पहिल्या पाखरात जास्त जीव राहतो माणसाचा.
हा ना, पहिलं पाखरू लाडाच असते, दुसरं पाखरू टाकणीच असते.
मग तसं तर आई वडिलांचा सगळ्या सगळा जीव जे आहे ते लेकरात राहतो आणि ते सेम असतो. उगं मी बोलायचं म्हणून बोलतोय.
मायबापाला सगळे लेकरं सारखे असतात बाळा.
मग आणि आज जे आहे ना, काय झालं तर माहिती आहे का, तब्येत नाही का अचानक खराब झाली होती आणि ते चालूच राहणार आहे माझ्यासोबत, त्यामुळे जास्त काही सिरियसली घेऊ नका.
ना, त्याचा परिणाम होत, काहीच नाही बोलत.
अगं किती बोलू तुला मी आता,
गप्प गप्प राहतात. मगच काय त्रास झाला परवा दिवशी रात्री.
आता माझ्यासारखा माणूस गप्प राहणार आहे का? काय बोलती, कोणाला विश्वास बसून या गोष्टीवर?
मग अचानक कसं काय मग शांत बसत होते? किती वेळ शांत होते तू?
काय खिचडी केली का?
खिचडी नाही, चणे येते.
हे बघा, हे काबुळी चणे, काबुळी म्हणता का काबुली?
काबली.
काबुली चना, काबुळी कुठं?
<laughs>
गरम आहे ना व.
गरम आहे का? मला दिसत नाहीये ग.
<laughs> आता एवढं शिट्टीवर करून पाहिलं म्हणते ते मला माहित नाही.
हम्म. आज काबुली चण्याची भाजी होणार आहे आमच्या इथे. तर या सगळ्यांनी जेवण करण्यासाठी. हम्म. आणि पितृपक्ष आता
चालू झालं नाही.
चालू झालेला आहे आणि बघू आता काय नियोजन आहे काय नाही. अजून तर काही नियोजन नाही आहे. आई तोच दिली का ग तिला?
खात नाही बाई त्यावेळेस.
बाई आता होळी नाहीये, आता होळी आहे का? होळी आहे का आता? पिचकार घेऊन फिरती तर तू. मनीषा ताई गेली नाही घरी अजून?
नाही ना, त्या पिंजरला आज जाणार होत्या, सोमवारी जाईल म्हणे. आज काय त्या फोन नाही आला.
एवढे दिवस तिथं काय करताय?
आणि त्यांची ननंद आहे, आत्या आहे आपल्या तिकडं.
हम्म. चहा कोणाला दिलाय?
सुदर्शन.
धुळ्याला.
धुळ्याला.
कशामुळं? विसर्जन केलं आणि वापस येताना रोड नव्हते.
हं.
उडून दिलं.
अरे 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 अरे.
आमच्या इथं फ्रीज नाही आहे तर सगळे प्रॉब्लेम व्हायला लागले आहे बघा. पपई इथं ठेवलेली आहे, काकड्या, टमाटे, मिरच्या सगळ्या बाहेर ठेवलेल्या आहे. काय करणार, इथं फ्रीजच नाही आहे आम्हाला. कोमल कसं करायचं बाई?
काय काय करता?
फ्रीज नाही आहे आपल्याकडे इथे. नवीन फ्रीज आणायचं एक छोटंसं.
नाही मग.
हा ड्रेस सांगा कसा दिसतोय कोमल, छान दिसतोय का? तर माझ हो, माझी चॉईस चांगलीच असते नाही कोमल?
वाढदिवसाचं गिफ्ट आहे.
हो हो ना.
तुमची चॉईस.
मग काही लोकांना नसेल पटत, पण माझी चॉईस आहे, मला आवडते. घे ग दरे.
काय बा? नाही थकू नाही शनिवारी.
चला ना आवरा लवकर. किती वेळ लागेल तुम्हाला आवरायला?
काय स्वयंपाक करत आहे? बारा वाजता आहे जेवायला, बारा साडेबारा.
आवरा लवकर, चला.
आणलं कधी?
कालच नेलं. कालच झालं का ते? कालच झालं. आज दिवसभर बेकार होता. आज तिथे ग्रहणाचं.
आली आली आली. काय ग हे पिवळे,
गेलं, काहीच नाही निघलं ना.
कशाला बोल?
नाही, यांनी अचानक डायरेक्ट बसून नाही.
हे बघा.
ये ना बाचल ना.
चला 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 चला. अरे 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 चांगले गुन्हे करते ती आता.
आजी आपले तुम्हाला माहिती आहे का पितृपक्ष चालू झाले म्हणून आता?
हा, आता आपले एक द्वादशी.
कधी आहे?
एकादश झाली की दुसऱ्या दिवशी.
आणि ह्या असं क- कशाहून ठरवलं तुम्ही द्वादशीला आहे म्हणून?
कसं ते म्हणजे ते माणूस एकादशीला वारले ना, तर मग एकादशीला काही पितृ चालत नाही, जेवण नाही चालत नाही एकादशीला, मग द्वादशी ठेवली.
हम्म. हो का?
हा.
असं काही असतंय का?
हा. देवाला देवाला आले पाहिजे ना.
आणि मग ते कोणाची आपले अं, सगळ्यांची सगळ्यांची एकादशी घालता का?
हो.
हा.
का?
नेहमी नेहमी कोण कर.
एकदाच का बारा महिन्याला एकदा, आठ दिले एकदा.
हां. हम्म.
हा.
आणि आजीबाईला आम्ही नाही नेलं त्या दिवशी, कारण की आजीबाई घरी पाहिजे त्या रोहिणीसोबत, त्यामुळे नाही नेलं.
हा हा. हा.
आता तुम्हाला बरेच काही रिझन्स वाटत असतील, त्याला आम्ही काही नाही करू शकत.
हा.
आजीबाई, आपण व्हिडिओमधून मा- मावशीला दाखवलं, मामीला दाखवलं, मामाला दाखवलं, तर बरेचसे जण कमेंट्स करतात आहे की मावशीसाठी काहीतरी करा तुम्ही,
बर. हा.
काय करा?
काहीतरी. आता ओमदादा काहीतरी करेल अशी अपेक्षा आहे त्यांना,
हा.
हम्म.
पण बघू आता, नाही का?
हो ना, बर, हा.
कारण की त्यांना लेकरू बाळ नाही आहे, मावशीचं लग्न झालेलं नाही, मावशी अपंग असल्यामुळे, आणि मामा आणि मामीला पण लेकरू बाळ नाही आहे.
हो. नाही नाही, खरंच नाही.
ते तिघं जणच आहे, त्यांच्या आयुष्यात कधी पटलेलं नाही आहे, तर आता काय पटणार असं अपेक्षा.
पटत नाही त्यांचं आणि आश्रमात सोडू बी नको, ती बाई जात नाही.
नाही, आश्रमात नाही जायचं,
नाही रे बापा.
कारण की मावशीचं आता घर पुरं गळत आहे सध्या.
हो.
पण ते हातानं करून खाते का?
हा.
काय करून खाते बाई ती?
देते ना भाऊजी.
चुलीवर करते स्वयंपाक, पोळ्या भाजी.
भाऊजी देते ना रे, भाऊ देते, भाऊजी देते.
कोण देते बाया?
देते.
त्या गावात कोणी बी देते तिला दोन पोळ्या भाजी.
हा.
हो का?
उप उपाशी नाही राहत, उपाशी नाही राहत कोणी नाही.
नाही पण अं, एक बहीण अशी आणि एक बहीण तशी, म्हणजे विश्वास बसत नाही त्या गोष्टीवर.
मग ते तीन जीव, ते जीव, ते तिन्ही जीव म्हणजे अपंगीच येतो.
हो ना.
यायला तरी काय फायदा आहे बरं सांग, करते न तेव्हा खाते.
तुझ्याकडून एवढं होईन तेवढं कर, तिचा पगार चालू करून दे बाळा.
हा.
हां, मावशीची पगार पण बंद झालेली आहे, तर पगार चालू करून देतो एवढी.
हा.
पगार कोण बंद आहे, तेवढी पगार चालू करून.
हां, ते बघतो मी जरा आता. मावशीची पगार तरी येते महिन्याला नाही का, दोन हजार रुपये येते वाटतं, दीड हजार रुपये महिन्याला, तेवढंच तिला खर्च पाण्याला काम येईल, कारण की जे पैसे पण नाही सध्या, तर पगारीचं चालू करतोय.
हम्म. दीड हजार. हम्म.
काय असतं ना, असे अशा लो- ज्या लोकांना गरज आहे ना पगारीची त्यांना भेटत नाही.
नाही ना.
आणि ज्याला गरज नाही त्याला देतात.
हां, असा विषय.
असं तिला पगार चालू पाहिजे, मग काऊन बंद केली पाहिजे उगाच.
हम्म. काय सरकार आता काही डॉक्युमेंटेशन
ते नाव चेंज झालं नाव. ते तिच्या बापाचं नाव नाही, ते आत्माराम कापकर केलं त्या लोकांनी.
दुसरी पाय
का?
ना,
फॉर्म भरतानाच आत्माराम कापकर केलं, बेबी आत्माराम कापकर.
म्हणजे बापाचं नाव राहिलं, दुसरंच नाव, दुसरं नाव टाकलं.
आणि मग हे लोक काय म्हणतात माहितीये का, सबूत दाखवा आत्मारामचा. हिच्या बापाचं नाव उकंड आहे.
हो काय असे
ते आधार कार्डावर कसे वेगळे वेगळे नाव टाकतात तसं टाकण्यात आलं.
नाव खराब टाकलं गेलं. बापाचं राहिलं आणि दुसरंच नाव टाकलं.
हम्म.
मग आता ते लोकांना ओळखू आलं, आता ओळखू आलं, अजून नाही.
मग आता त्यांनी चेक केलं असेल, व्हेरीफाय केलं असेल ना,
हा.
हा, काही ना काही
म्हणून तसं झालेलं आहे. त्यामुळं तिची ते हालत आहे बिचारीची.
लोक चेक करून राहिले आता.
हां.
मी दिले पाचशे
आणि आमची मावशी जी आहे ना, ती जरा तापट स्वभावाची आहे.
लय
दादा म्हणे दे म्हणे पाच वर्ष असले तर
हा ना, पण तापट स्वभावाची आहे त्या, कशा आहे माहिती, त्यांना राग सहन होत नाही,
नाही.
पटत नाही.
पटत नाही. आता आम्ही पण त्याला दोन तीन वर्ष ठेवलं होतं, तर आमच्यासोबत पण थोडेफार थोडेफार चालू आहे.
आता मी येऊन तुझ्या माहिती राग सहन करते, खरं सांग.
हम्म.
हा, मी आहे या जाग्यात, मी गरीब आहे आणि गरीबाची लेक बाळ आहे आणि मी गरिबी काढली म्हणून तुपल्या माहीत मी सरी राग पोटात घालून घेते.
हम्म. हम्म.
हा, तर मी निभीत आली, तिच्या हाताखालीच मला निभायला लागते.
म्हणजे आईनं पण तुम्हाला त्रास दिला काय?
तरच नाही द्यायला, पण मी <coughs> मी शांत आहे ना, ती किती असू तरी मी शांत आहे ना.
हो. हम्म.
मग <coughs> का म्हणतो तुमच्यासाठी असे.
असं शांत राहावं आयुष्यभर आणि शांत राहू दे.
हा
<laughs> का गं आई, काय म्हणते आजी,
हा, मग बरोबर आहे. आता नाती आहेत ना दोन, या नातीच्या हाताखाली मला शांतच राहावं लागल.
काय म्हणणे, बरोबर आहे का?
हा
बरोबर आहे.
आंघोळी चालली का रे तुझी?
हम्म.
<laughs>
झोपलेच नाही ते आज. आता झोपतात त्या.
बरं आहे, एक जण शांतच पाहिजे आणि एक जण तापट पाहिजे, आहे की नाही का?
हा.
डोंगरे, ए डोंगरे, ए डोंगरे, डोंगरे एक का तू?
ते सांगणार
नऊ नऊ कर आता.
तर चला बघूया आपण काय करता येईल काय नाही. माझ्याकडून होईल तेवढं मी करायचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देखील दाखवेल, नाही का?
हा हो
मी जवळपास चोवीस वर्षांनंतर तिथं गेलतो बाबा मावशीकडं.
हो ना, हो ना.
ते मावशीला ते
पाच.
मावशी
म्हणते मामा मामी इकडल्या घरात ये, ती
हां
याला मावशी नाही का, मावशी चाल पाहायला भावना.
नाही म्हणती. ती बाई म्हणते बेबी तू तवर आहे ना तवर मा घरात राह.
हा, ती तेवढी खोली तिच्यासाठी खोली तुला तेवढी पुरी न तिच्यासाठी.
त्या बाईची त्या बाईची पोरी म्हणते सगळं पाळलं तेवढी खोली ठेवली.
हा, तिचा जीव आहे तेवढंच.
हां ठीक आहे, जाऊ द्या, काय आता जास्त काय आपण.
आता असेच भाऊ कुठं कसं कुठं तरी सारखे पाच्या बुटे सारखे का नाही नाही.
हा ना. हम्म. बरं, हिला माझ्याजवळ कोणी सोडलं सांगा बरं?
ती चालली.
तू काहून आली माझ्याकडे सांग बरं पिऊ, तू का आली सांग बरं? कॅमेरा नाही घ्यायचा, कॅमेरा नाही घ्यायचा, कॅमेरा नाही घ्यायचा, समजलाऊ का?
नाही पप्पा आहे म्हणा तुम्ही.
समजली का? हा चला मित्रांनो, आता मी व्हिडिओचा एंड करतोय. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय. बाय कर पिऊ, बाय कर, बाय कर, बाय कर पिवडे, पिऊ बाय बाय बी नाही करत काहीच नाही.
हा, अच्छा. ठीक आहे.
चला.